नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या पहिल्या म्हणजेच मेष राशीच्या ऑक्टोबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणेच आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती परिस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे कमी अधिक फरकाने आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं सुंदर असं परिपूर्ण नियोजन. <clears throat> व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कोणते करायचे आहेत आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. म्हणजे याच व्हिडिओच्या खाली नवरात्र विषयाचे काही महत्त्वाचे व्हिडिओ यांची लिंक दिलेली आहे, अवश्य हे व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया आजच्या या भागात ऑक्टोबर महिना आपल्यासाठी कसा असणार आहे, काय घ्यायची आहे काळजी आणि काय करायचं आहे नियोजन. आपल्या राशीच्या शुभ अशा पंचम स्थानाचा स्वामी ग्रह रवी हा 17 ऑक्टोबर पर्यंत कुंडलीच्या 6व्या घरातून कन्या राशीमधून गोचर भ्रमण करत राहणार आहे, जो विद्यार्थी व नोकरदार मंडळींना शुभ परिणाम देणारा असणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या काळात आपल्या महत्त्वाच्या परीक्षांची व्यवस्थित परिपूर्ण अशी तयारी करून यशाचा लाभ अवश्य करून घेऊ शकता. विशेष करून MPSC, UPSC स्पर्धा परीक्षा, मेडिकलच्या परीक्षा असल्या विद्यार्थ्यांनी या महिन्यात आपल्या अभ्यासाच्या महत्त्वाच्या परीक्षांच्या संदर्भात फार काळजीपूर्वक राहावं, योग्य मार्गदर्शन घ्यावं, कुठल्याही प्रकारचा निष्काळजीपणा मात्र करू नये. तर नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींनी आपल्या प्रयत्नांची धार थोडीशी अजून जरा जास्त वाढवावी, योग्य मार्गदर्शन घेऊन इंटरव्ह्यूची तयारी करून ठेवावी. लाभ मिळण्याचे शुभ संकेत या महिन्यात जरा जोरकसपणे आहेत. 18 ऑक्टोबरपासून रवीचं गोचर भ्रमण त्याच्या नीच राशी म्हणजेच तूळ राशीमधून कुंडलीच्या 7व्या घरातून पुढील महिनाभरासाठी होत राहणार आहे, ज्यामुळे नोकरदार मंडळींना आपल्या वरिष्ठांशी अधिक प्रमाणामध्ये जुळवून घ्यावं लागणार आहे. तर व्यावसायिक मंडळींना या कालखंडात व्यावसायिक निर्णय अत्यंत सांभाळून काटेकोरपणे घ्यायचे आहेत, नाहीतर आर्थिक नुकसान तर होईलच, शिवाय व्यवसायातील जो आपला नावलौकिक असतो, गुडविल असतं, त्याला कुठेतरी फटका बसेल. तेव्हा व्यावसायिक मंडळींनी आपले व्यवहार, आपले निर्णय, गुंतवणूक, उधारी याविषयी थोडंसं काळजीनेच वागणं अपेक्षित आहे.
कुंडलीमधलं सातवं घर हे वैवाहिक जोडीदार, भागीदार, कोर्ट कचेरी याविषयी सुद्धा अभ्यासलं जातं. त्यामुळे या संदर्भामध्ये आणि या विषयात व्यावहारिक पडझड, नुकसान होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कोणतेही आततायी निर्णय या विषयातले आपल्याला भावनेच्या आहारी जाऊन घेऊ नयेत, नाहीतर मनस्ताप होईल व कधीही न भरून येणारं नुकसान मात्र होईल. कारण आधीच आपल्या राशीला शनिग्रहाची साडेसाती सुद्धा सुरू आहे, तेव्हा सांभाळा, सावध राहा. निर्णय व्यवहाराने घ्या, भावनेच्या भरात बिलकुल घेऊ नका. तसेच जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांनी 18 ऑक्टोबर नंतर आपल्या कामावर योग्य लक्ष दिलं तर व्यवसायाच्या नवीन संधीचा लाभ पदरात पडायला इथे मात्र चांगली मदत मिळेल. कामानिमित्ताने परदेश दौरा आखण्याचं नियोजन सुद्धा आपण 18 ऑक्टोबर नंतर अवश्य करू शकता. इलेक्ट्रिसिटी, मशिनरी, हॉटेल, विद्युत उपकरणं, वाहनांचे सुटे भाग, इलेक्ट्रॉनिक वस्तू अशा क्षेत्रात नोकरी किंवा व्यवसाय करत असलेल्या, कार्य करत असलेल्या आपल्या मंडळींना हा महिना जरा अनुकूल राहण्याची शक्यता जास्त चांगली आहे. काही शुभ परिणाम अवश्य पदरात पडतील. जमिनीचे वादविवाद, कोर्ट कचेरी, खरेदी विक्री या संदर्भातले निर्णय महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात घेण्याचे अवश्य नियोजन आपण करून चालाच. कोणत्याही सरकारी नियमांची पायमल्ली आपल्याकडून होणार नाही याकडे मात्र डोळ्यात तेल घालून आपल्याला लक्ष या महिन्यात द्यायचं आहे, विशेष करून 18 तारखेनंतर. ज्यांना नवीन घराचं बांधकाम सुरू करायचं आहे, नवीन घर घ्यायचं आहे, त्यांनी योग्य ती माहिती घेऊन पडताळणी करून अवश्य निर्णय घेऊ शकतात. तर ज्यांची घर बांधणीची कामं आत्ता सुरू आहेत त्यांनी अवश्य आपल्या कामावर मात्र स्वतः जातीने लक्ष घालायचं आहे. कागदोपत्री कुठलीही कामं 24 ऑक्टोबरपूर्वी पूर्ण करण्याची तयारी ठेवा, नाहीतर थोडेसे त्या संदर्भातले त्रास वाढतील. 18 ऑक्टोबरपासून 5 डिसेंबरपर्यंत कुंडलीच्या सुखस्थानामध्ये कर्क या त्याच्या उच्च राशीमध्ये येणारा गुरुग्रह नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी प्रमोशन, उच्च अधिकार, कामाचा योग्य मोबदला, मनासारख्या ठिकाणी हवी असलेली बदली यासाठी शुभ परिणाम द्यायला परिणामकारक राहील. अर्थात ज्यांनी आपल्या कामाच्या ठिकाणी प्रामाणिकपणे मेहनत घेतलेली आहे आणि शुभ परिणामांच्या प्रतीक्षित आहेत त्यांच्यासाठी हा अतिशय सुंदर प्रयोग असणार आहे. आरोग्याचा विचार करता पित्ताचा त्रास सांभाळायचा आहे. तर ज्यांना स्किन इन्फेक्शन, स्किन ॲलर्जी, किडनीबद्दलचे काही त्रास सुरू आहेत त्यांनी मात्र योग्य डॉक्टरी सल्ला आणि आपलं पथ्यपाणी सांभाळण्याची जबाबदारी घ्यावी लागणार आहे. संतती, विवाह, प्रेमसंबंध, नवीन गुंतवणूक यासाठी हा महिना बऱ्यापैकी शुभ राहील. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून आम्ही कशा रीतीने करत असतो आपल्याला मार्गदर्शन ह्याची माहिती पाठवतो, ते आधी जाणून घ्या, समजून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन किंवा वास्तू मार्गदर्शन हे फोनवरूनच करत असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज आमच्याशी जोडून मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा या महिन्यातला विचार केला तर finance, banking, logistic, FMCG, electronic, engineering आणि पॉवर हे सेक्टर आपल्याला या महिन्यात फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य मार्गदर्शन घेऊनच इन्व्हेस्टमेंट करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी पहिला पंधरवडा शुभ राहील. मंडळी, ही होती या ऑक्टोबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु महत्त्वाचे ते म्हणजे दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जरा जास्त सोपं जाईल. या महिन्याचे पहिले 5 दिवस हे शुभ राहतील. 1 ते 5 ऑक्टोबर भाग्याची साथ आपल्या कार्याच्या अनुषंगाने आपल्याला अतिशय उत्तम साथ देणारी राहील. यात्रा, धर्मकार्य, मंगल कार्य यासाठी हे दिवस शुभ असतील. मित्र, नातेवाईक, वडीलधारी मंडळी, वरिष्ठ अधिकारी यांच्या आपल्या कार्याच्या अनुषंगाने उत्तम साथ राहील, मार्गदर्शनही राहील. नोकरीमध्ये अनुकूल परिणाम या काळात साधायला मदत मिळेल. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींसाठी तर हे दिवस अत्यंत शुभ राहतील. धनवृद्धी, भाग्यवृद्धी याचा चांगला अनुभव या काळात मिळेल. थांबून राहिलेल्या कामाला पुन्हा एकदा गतिमान करण्यासाठी हे दिवस उत्तम राहतील. 6-7 ऑक्टोबर कुटुंबाच्या आरोग्याकडे जरा लक्ष द्या. नवीन गुंतवणूक, नवीन निर्णय या काळात सांभाळून करावे लागतील. उधारी आणि उसनवारी तर टाळाच. परदेश गमनाची संधी मात्र या काळात घेऊ शकता. खर्च थोडेसे वाढतील, अनावश्यक त्यामुळे खरेदी टाळण्याचा प्रयत्न करा. घातपात, अपघात यासाठी हे थोडे अशुभ दिवस आहेत, त्यामुळे सांभाळून राहा आणि कुठल्याही धाडस दाखवायच्या भानगडीत पडू नका, सावधानता ठेवा. 8 ते 13 ऑक्टोबर हे पुढचे 6 दिवस सुखद व आनंदाची अनुभूती देणारे दिवस. नवीन कार्याशी जोडणं, नवीन कार्यासाठी काहीतरी नवीन शिकणं यासाठी उत्तम दिवस. कुटुंबासाठी आर्थिक निर्णय घेण्यासाठी हे शुभ दिवस. कामानिमित्ताने प्रवासाची तयारी व आखणी अवश्य करू शकता. स्वतःसाठी वेळ देण्यासाठी व स्वतःसाठी खरेदी करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. 14, 15, 16 ऑक्टोबर हे पुढचे 3 दिवस कुटुंबातील काही गोष्टींमुळे जरा आपल्या मानसिक चिंता वाढते. मात्र वाहन, घर, जमीन जुमला यांच्या खरेदी आणि विक्रीसाठी हे दिवस शुभ राहतील. त्यामुळे थोडीशी धावपळ पण वाढेल. तरीही कोणतेही निर्णय या काळात शांततेने घ्या आणि घरासाठी थोडासा वेळ काढा. 17, 18 ऑक्टोबर हे पुढचे 2 दिवस विद्यार्थ्यांसाठी मात्र अत्यंत शुभ, गुंतवणूकदार आणि प्रॉफिट बुकिंगसाठी लाभाचे असतील. तर महत्त्वाच्या गोष्टींमध्ये गुंतवणूक करण्याचा निर्णय, खरेदी करण्याचा निर्णय <clears throat> यासाठी शुभ दिवस.
19-20 ऑक्टोबर हे 2 दिवस आरोग्याच्या बाबतीमध्ये मात्र थोडेसे गांभीर्याने घेण्याचे आहेत. धावपळ आणि दगदग सांभाळा. विरोधकांच्या हालचालीकडे दुर्लक्ष करू नका. 21, 22, 23 ऑक्टोबर महत्त्वाच्या कामासाठी, विशेष करून कोर्ट कचेरीची कामं, व्यावसायिक निर्णय, वैवाहिक जीवनासाठी घेतले जाणारे निर्णय यासाठी हे दिवस शुभ राहतील. शुभ फलदायी आणि अनुकूल असे दिवस. जोडीदाराची साथ या काळात अवश्य घेऊ शकता महत्त्वाच्या गोष्टींचे निर्णय घेण्यासाठी. लग्न कार्याचा निर्णय, मुहूर्त काढणं, बातचीत करणं, तर महत्त्वाच्या पेपर्सवर सह्या करणं, लोकांशी संपर्क करणं, जाणीवपूर्वक लोकांचा असलेला संपर्क आणि मीटिंग्स या काळात घेणं हे साठी उत्तम दिवस. 24-25 ऑक्टोबर थोडंसं सावध राहायचं आहे. वादावादीपासून थोडंसं स्वतःला लांब राहायचं आहे. सामंजस्याने काही प्रसंगामध्ये आपल्याला वागून निर्णय घेणं महत्त्वाचं राहील. तर जुन्या आरोग्याच्या समस्यांवरती या काळात थोडंसं लक्ष द्या. लांबचे प्रवास शक्यतो आरोग्यामुळे टाळावे लागले तर अवश्य टाळा. 26 ते 31 ऑक्टोबर महिन्यातले शेवटचे 6 दिवस महत्त्वाच्या कामासाठी शुभ आणि अनुकूल असे हे दिवस राहतील. त्यामुळे थांबून राहिलेल्या महत्त्वाच्या कामाला पुन्हा एकदा नवीन उत्साहाने, नवीन प्लॅनिंग करून आपण सुरुवात करू शकता. अर्थात योग्य मार्गदर्शन आणि नियोजन मात्र अवश्य करा. तर मंडळी, ही होती या 31 दिवसांची <clears throat> शुभ अशुभ परिणामांची दिवसाची माहिती. या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी हनुमंताची उपासना मात्र वाढवा. त्यासाठी हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र यांचं रोज पठण करा, कोणत्याही वेळेत करा. तसेच गणपतीचा जो मंत्र आहे ओम गं गणपतये नमः हा 108 वेळा सकाळच्या वेळेत करूनच दिवसाची सुरुवात करा. तर मंडळी, ही होती आपल्या मेष राशीच्या ऑक्टोबर महिन्याच्या संदर्भातली मासिक व दैनंदिन राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अर्थात आवडला असेल तर लाईकसुद्धा करा, त्यामुळे आमचासुद्धा उत्साह वाढतो. मंडळी, ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं जे अप्रतिम पुस्तक आहे चैतन्य लहरी, हे भारतात आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या मगाच्या जो मेसेज नंबर आहे त्या नंबरवरती 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा त्याच नंबरवरती 9892156163 आणि हे पुस्तक आपल्याला घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. तसेच श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर अष्टोत्तर शतनामावली याच्यामध्ये <clears throat> 24 विविध देवदेवता आणि ग्रहांचे असलेले 108 नाम संकलित केलेले आहेत. हे पुस्तक सुद्धा 151 रुपये आपण फोन पे करून मागवू शकता. तसेच अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात वास्तूमध्ये ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशा विविध गोष्टी आपल्याला आमच्याकडून मागवायच्या असतील तर आधी व्हाट्सअप करा, त्याबद्दल माहिती जाणून घ्या आणि नंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा, अर्थात व्हाट्सअप मेसेज करून. तसेच मंडळी, आपल्या वास्तूतली शुभ ऊर्जा वाढवण्यासाठी हे आम्ही आणलेलं धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये सकाळ संध्याकाळ कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, शुभमंत्राचा पाठ करत आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी दाखवणं, आपल्या वास्तूला फिरवणं, त्यामुळे वास्तूतली शुभ चैतन्य ऊर्जा वाढायला खूप सुंदर मदत मिळते. याची माहिती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. तर मंडळी, असा हा मेष राशीसाठी ऑक्टोबर महिना सुख समृद्धीचा जावो, आनंदाचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.